नमस्कार मित्रांनो, पहा दुपारची वेळ आहे. शेळ्या रानातून चरून आलेल्या आहेत आणि अगदी निवांत बसून रवंत करत आहेत. चरून आल्यानंतर खूप मस्त रवंत करतात जनावरं. एका जागेवर असल्यावर, एका जागेवरची जनावरं, बंदिस्त शेळीपालन आणि अर्धबंदिस्त शेळी पालनामध्ये हाच तर मोठा फरक आहे. किती निवांत बसलेले आहेत बघा शेळ्या. हे आमचा ब्रीडर माझ्याच मागं फिरत आहे. <laughs> बघा किती मस्त बसलेल्या आहेत शेळ्या आमच्या. मारू नको.